पावलो पंढरी वैकुंठ भुवन, धन्य आजी दीन सोनियाचा. गेली पंधरा वीस दिवस तीर्थक्षेत्र आळंदी, देहू, मुक्ताईनगर, त्र्यंबकेश्वर अशा विविध ठिकाणाहून संतांचे पालखी सोहळे हे आषाढी वारीसाठी पंढरपूरकडे मार्गस्थ झालेले होते. काल दशमीच्या दिवशी सायंकाळी हे सर्व संतांचे पालखी सोहळे भूवैकुंठ पंढरपूरमध्ये दाखल झाले आणि त्यानंतर आज आपण पाहतोय की पवित्र असा आषाढी एकादशीचा सोहळा हा पंढरपूरमध्ये संपन्न होत आहे. सर्वच संतांनी पंढरपूरचं महिमान हे अभंगांमधून वर्णिलेलं आहे. संत तुकाराम महाराज एका अभंगात म्हणतात, अवघीच तीर्थे घडली एक वेळा, चंद्रभागा डोळा देखिलिया, अवघीच पापे गेली दिगंतरी, वैकुंठ पंढरी देखिलिया. तर संत चोखोबा एका अभंगात म्हणतात, पंढरीचे सुख नाही त्रिभुवनी, प्रत्यक्ष चक्रपाणी उभा असे, त्रिभुवनी समर्थ ऐसे पै तीर्थ, दक्षिण मुख वाहत चंद्रभागा. असा हा या पंढरीचा, वैकुंठ पंढरीचा महिमा सर्व संतांनी वर्णिलेला आहे. आपण जी दृश्य पाहतोय हे दृश्य चंद्रभागेच्या तीरावरील आहेत. यावर्षी राज्यभरामध्ये पाऊस हा चांगला झालेला आहे, त्यामुळे पेरणीची कामे आटोपून सर्व वारकरी भाविक हे राज्यभरातून आज पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहेत. प्रशासनाच्या अंदाजानुसार पंधरा ते वीस लाख वारकरी हे आज पंढरपूरमध्ये आहेत. आज पहाटेपासूनच वारकरी चंद्रभागेच्या तीरावर चंद्रभागेत पवित्र स्नान करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहत आहोत की चंद्रभागाचं तीर हे वाळवंट वैष्णवांनी गजबजून गेलेलं आहे. दुसरीकडे आपण पाहतोय की नामदेव पायरीचा समोरचा जो रस्ता आहे त्या रस्ता सुद्धा भाविकांनी फुललेला आहे. यावर्षी पंढरपूर पोलिसांनी, सोलापूर पोलिसांनी जास्त गर्दी होऊ नये, चेंगराचेंगरी होऊ नये यासाठी एकेरी मार्गाचे नियोजन केलेलं आहे. तसेच टप्प्याटप्प्याने वारकऱ्यांना एका रस्त्याहून दुसऱ्या रस्त्याकडे सोडलं जात आहे, त्यामुळे कोणतीही चेंगराचेंगरीची घटना या ठिकाणी यावर्षी घडत नाहीये. संत एकनाथ महाराज एका अभंगात म्हणतात, बहुत तीर्थे क्षेत्रे बहुता परी, न पावती सरी पंढरीची. संत सेना महाराज एका अभंगात म्हणतात, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. या सुखाची उपमा नाही त्रिभुवनी, पाहिली शोधुनी अवघी तीर्थे. सर्व वारकरी संत असे म्हणत असतात की आजचा जो सोहळा आहे हा सुख सोहळा स्वर्गात सुद्धा नाही आहे. तो सुख सोहळा हा भूवैकुंठ पंढरीमध्ये आहे.
काल दशमीला संत सर्वांचे सर्व संतांचे पालखी सोहळे हे पंढरपूरमध्ये दाखल झाले होते आणि आज आपण पाहतोय की संपूर्ण पंढरपूर हे वारकऱ्यांनी गजबजलेलं आहे. पासष्ट एकर परिसर असेल, तसेच चंद्रभागा तीर आहे, तसेच संपूर्ण जो पंढरी नगरी आहे, पंचक्रोशी आहे, वाखरीपर्यंत सर्व भागामध्ये वारकरी हे या ठिकाणी जमलेले आहेत आणि आज पवित्र असा आषाढीचा हा वारी सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. प्रीतम पुरोहितसह ज्ञानेश्वर फड, Digital Prabhat, पंढरपूर.